नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उत्तम राष्ट्रीय खेळाडू श्रावणी शशिकांत कदम यांचा जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम, आज तुम्ही स्पीड न्यूजच्या व्यासपीठावर आलात त्याबद्दल सहर्ष स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
आता तुम्ही राष्ट्रीय खेळाडू आहात, तर तुमचा तो प्रवास कसा होता, काय सांगाल?
मी दोन हजार नऊ पासून कराटे गेममध्ये खेळते. दोन हजार अकराला माझा ब्लॅक बेल्ट झाला. त्यानंतर ना बराच वर्षमध्ये माझा गॅप पडला, परंतु त्या गॅपमध्ये देखील माझे जे प्रशिक्षक होते तानाजी पाटील, आकाश गुरव आणि शरद माळी सर. शरद माळी सर हे गुरुकुल अकॅडमीचे संस्थापक आणि त्यांच्यावर तानाजी पाटील आणि आकाश गुरव हे माझे प्रशिक्षक. ह्यांच्यातून मला इतकं छान मार्गदर्शन मिळालं की अक्षरशः मी ज्यावेळी राष्ट्रीय, ज्यावेळी मी स्टेट लेवलची ज्यावेळी कॉम्पिटिशन होती कराटेची, त्यावेळी मी पहिल्यांदा माझं प्रॅक्टिस पूर्णपणे थांबलं होतं, कारण माझा ब्लॅक बेल्ट झाला होता. त्याच्यामुळे मी कमीत कमी सहा महिन्याची सुट्टी घेतली होती. आणि सरांचा मला कॉल आला होता की असं असं राज्यस्तरीय स्पर्धा आणि आपल्याला उतरायचं आहे. पण आपल्या सरांचा एक आपल्यावर कॉन्फिडन्स असतो की आपली मुलगी कधी जरी आली तरी पण आपल्या मुलगीचे जे म्हणजे सरांना आपल्याबद्दलचे जे विशेष गुण असतात ते माहीत असतात. तेच सरांनी म्हणजे माझे तानाजी गुरव सर आणि आकाश आकाश गुरव सर आणि तानाजी पाटील सर आहेत यांनी ते ओळखलं होतं. आणि डायरेक्ट मला सरांनी स्पर्धेच्या ठिकाणी सरांनी स्वतः माझी फी पे केली होती त्यावेळी. आणि त्यातून मग हळूहळू मी उतरले आणि त्यावेळी मी अक्षरशः माझं वजन आणि उंची होती ती आपल्या टीनेजच्या मुलीच्या म्हणजे ज्या अक्षरशः पंधरा सोळा वर्षाच्या ज्या मुली असतात त्यांच्यापैकी होती. आणि मला माझं वय सोडून मला वरच्या गटात खेळावं लागलं होतं. आणि सरांचा कॉन्फिडन्स होता की तू नाही जरी प्रॅक्टिसमध्ये असलीस तरी सुद्धा तू छान पद्धतीनं खेळू शकतास. आणि मी ते करत करत माझा त्यावेळी सेकंड रँक बसला. मला आनंद होता की म्हणजे आपण फक्त म्हणजे ग्राउंडवर उतरलं तर फक्त ग्राउंडमध्ये उतरणं महत्त्वाचं नसतंय, पण आपल्या सरांचा जो विश्वास असतो की आपण म्हणजे रँक मिळवू शकतोय, तो मी सरांचा एक त्यावेळी मिळवला आणि मी सेकंड रँक बसले. त्यामुळे मी स्टेट लेवल प्लेअर आहे कराटेची.
मग आता तुम्ही राष्ट्रीय खेळाडू म्हणून तुमचा अनुभव कसा होता, काय सांगाल?
दोन हजार अकरा पंधराचा दरम्यानचा जो काळ होता त्यावेळी क्रीडा क्षेत्रात एवढं वाव नसायचा मुलींना, किंवा क्रीडा क्षेत्राला एवढं असं म्हणजे जेवढं अभ्यासाला महत्त्व दिलं जातंय तेवढं महत्त्व दिलं जात नव्हतं क्रीडा क्षेत्राला. पण माझ्या घरच्यांनी हळूहळू म्हणजे आम्ही एक सात भावंड आमची, आम्ही कराटेला डेली जायचो. मग ते डेली जात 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 मग ते आम्हाला कसं ते सवय झालं रूटचं. मग आम्ही तीन वर्ष ह्या कराटे फील्डमध्ये येत येत मग ते हळूहळू प्रॅक्टिस चालू झालं. मग प्रॅक्टिस झालं, ज्यावेळी माझी पहिली मॅच होती त्यावेळी मी सांगली म्हणजे आपलं तासगाव ठिकाणी मी पहिल्यांदाच ग्राउंडमध्ये उतरलेले. आणि त्यावेळी आमच्या टोटल ग्रुपला म्हणजे फर्स्ट रँकर म्हणून नंबर मिळालेला. म्हणजे असं असतं की ग्रुपला पण एक म्हणजे ज्या ग्रुपमधले जास्त रँकर बसतात त्या मुलांना किंवा त्यांच्या ग्रुपला एक अशी एक ट्रॉफी दिलेली जाते. मग त्यात फर्स्ट, सेकंड आणि थर्ड असे रँक काढले जातात. तिथून जो प्रवास चालू झाला, मग ते इचलकरंजीमध्ये फेडरेशनच्या असू देत किंवा शालेमध्ये, मग त्या हळूहळू त्या पद्धतीनं खेळ सुरू झाला. आणि आपल्या शालेमध्ये खेळताना कसं असते, पहिला जिल्हा, विभाग, म्हणजे असे पाच स्टेप्स असतात, त्यावेळी तुम्ही तुमच्या महाराष्ट्राला प्रेझेंट करू शकता. हे फेडरेशन असल्यामुळे कसं असते, आपलं जिल्हा झालं की स्टेटमध्ये असतात, पण त्यात जिल्ह्यामध्ये ज्या मुलांचा पहिला नंबर बसतो त्याच मुलांना स्टेटला सिलेक्ट केलं जातं. त्या पद्धतीनं हे स्टेट लेवलचे जे मेडल आहेत ते दिले जातात.
ठीक आहे. आता तुम्ही राष्ट्रीय खेळाडूमध्ये तुम्ही तायक्वांदो, बॉक्सिंग, कराटे हे प्रशिक्षण घेतलंय पण आणि आता तुम्ही ते प्रशिक्षण देताय, तर काय वाटतं?
आता सेम सुरुवातीला कसं असतंय, आपण म्हणजे आता आपण शाळेत असताना कसं असतंय की आपण टीचरांना बघतोय त्यावेळी आपल्याला असं वाटत असते की आपण पण मुलांना शिकवावं. तसंच मी सातवीत माझा ब्लॅक बेल्ट झाला. सातवीत माझा ब्लॅक बेल्ट झाल्यानंतर मी हळूहळू म्हणजे आमचा एक पंधरा जणांचा ग्रुप होता की आम्ही म्हणजे पंधरा जण एकदम ब्लॅक बेल्ट झालो होतो. मग त्यावेळी आमच्या ग्रुपचं असं ठरलं होतं की आपण की कराटे क्षेत्रात आपण पुढं काहीतरी करूया. थोडा थोडा स्कोप यायला चालू झाला होता, म्हणजे कराटे, किक बॉक्सिंग यासारख्या क्षेत्र म्हणजे क्रीडा क्षेत्राला हळूहळू जरा कलाटणी मिळत होती. अभ्यासाबरोबर खेळाला पण महत्व दिलं जात होतं. मग आम्ही दोन हजार अकरा दोन हजार अकरा नंतर आमचं असं ठरलं होतं की आपण क्लास वगैरे चालू करूया. पण ते म्हणजे म्हणणं खूप सोपं असतंय, उभा करणं खूप अवघड होतंय. मग तसं करत करत मग माझी दहावी झाली, बारावी झाली, बारावी झाली त्याच्यानंतर को कोविड आला. त्यानंतर मी डिसिजन घेतला की आपलं जी आवड आहे, आवड आपण आता ती पुन्हा जपूया. म्हणून मग मी पर परत आपलं लॉकडाऊन ज्यावेळी संपलं त्यानंतर मी माझे सर आहेत शरद माई सर, त्यांच्या क्लासवर प्रशिक्षण घ्यायला सुरुवात, म्हणजे आधी झालं होतं माझं प्रशिक्षण, पण कसं असतं आपण शिकतोय आणि शिकतोय आणि शिकवणं ह्यात खूप फरक पडतोय. मग त्या पद्धतीनं मी पहिल्या सरांची तर सुरू कसा गॅप पडला होता एक पाच वर्षांचा, त्याच्यामुळे आपण जे काय शिकतोय ते आपल्याला आठवेलच असं नाही, असं नाही की आपल्याला येत नसते, पण एक थोडा जो मधला कालावधी असतो तो बराच गेलेला असतो, त्यामुळे ते आपल्याला थोडंफार आठवत नसते. मग मी पहिला सुरुवातीला सरांची तर प्रशिक्षण घेतलं परत, म्हणजे थोडं थोडं जे आपल्याला येत म्हणजे आठवत नव्हतं ते परत मी रिवाईज केलं. त्यानंतर मग मी सरांच्याच क्लासवर तीन वर्ष प्रशिक्षण दिलं. मग त्या हळूहळू प्रशिक्षण एक स्वतःवर कॉन्फिडन्स आला आणि दोन वर्ष झालं मी स्वतःचा उंचगावमध्ये ग्रामपंचायत तिथं माझी सेकंड ब्रांच चालू केली.
मग आता तुम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा काम करताय, त्याचबरोबर महिलांच्या स्वसंरक्षणासाठी सुद्धा प्रशिक्षण देता, तर त्याबद्दल काय सांगाल?
आता आपण गेल्या दिवाळीमध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये सलग बारा घटना बघितल्या. चार वर्षांच्या मुलीवर बलात्कार, चार वर्षाची मुलगी म्हणजे अजून कळी पण नाही म्हणता येणार आपल्याला, पण त्या मुलींच्या जे म्हणजे बलात्कार होणं हे चुकीचं आहे. मग आताची ख म्हणजे खरी गरज तर आहे कराटेचे क्लास व्हायला पाहिजेत. जसं आपण मुलींना डान्स क्लासला पाठवतो, म्हणजे आपण कोचिंग क्लास वगैरे सगळे घालवत असतो, त्या पद्धतीनं आपण जरासं आपल्या मुलींना म्हणजे वेगळ्या क्षेत्रात, मला असं म्हणायचं नाही की फक्त तुम्ही कराटेवर फोकस करा, कराटे किक बॉक्सिंग आहे, परत असे सिकई सिकई मार्शल आर्ट म्हणून गेम आहे, मर्दानी खेळ, मर्दानी खेळमध्ये फक्त त्यात लाठीकाठी येते असं नाही, पण मुलींना आपला एक तयार व्हायला पाहिजे. मुलींनी आता खरंच म्हणजे घरच्यांना आपण गेलो तर आपले घरचे बिंदास किती राहतात हे सुद्धा पाहणं तेवढंच गरजेचं आहे. मग हे कराटे क्लास वगैरे ज्या सारख्या गोष्टी आहेत, महिलांचं संरक्षण, ज्यावेळी महिला स्वतःचं संरक्षण करू शकते त्यावेळी ती सगळ्यांचं संरक्षण करू शकते. त्याच्यामुळे महिलांनी पहिला स्वतः सक्षम व्हायला पाहिजे. आता माझ्या क्लासमध्ये टोटल पंचवीस ते सत्तावीस मुलं आहेत, पण त्यात साठ टक्के साठ टक्के म्हणण्यापेक्षा ऐंशी टक्के माझ्या क्लासमध्ये मुली आहेत आणि वीस टक्के ती मुलं आहेत. आणि माझ्याकडे साडेतीन वर्षांपासून पण मुली देखील प्रशिक्षण घेतात. संरक्षण म्हणजे काय ह्या शब्दाच्या अर्थापासून जर त्यांना सांगितलं, बॅड टच, गुड टच ह्या गोष्टींचं मुलींना आत्ता नॉलेज दिलं, कारण गेल्या गेल्या दोन हजार चोवीस मध्ये ज्या सलग बारा घटना झाल्या ते पण आपल्या महाराष्ट्रासारख्या राज्यात, त्यामुळे पॅरेंट्सना पण असं वाटायला लागलं की आप म्हणजे आपलं आपण आपल्या मुलींना संरक्षण देणं किंवा आपण प्रत्येक ठिकाणी मुलींच्या सोबत जाऊ शकत नाही. म्हणजे आता शाळेत जाऊ शकतो, म्हणजे शाळेत आपण दरवाजापर्यंत सोडू शकतोय, आत तिचं तिलाच जायचं आहे, पण शाळेत देखील जर अशा घटना व्हायला लागल्या तर मुलींना संरक्षण करायला यायला पाहिजे. यासाठी मी आता पी व्ही आर मध्ये एक म्हणजे तिथला जो लेडीज स्टाफ होता पी व्ही आर सिनेमा आहे, त्यांनी त्या लोकांनी ना एक महिलांच्या संरक्षणासाठी मला बोलवलं होतं आठ मार्च दोन हजार चोवीस मध्ये. तर त्यावेळी मी त्या महिलांना कशा पद्धतीनं आपण म्हणजे त्यांच्या म्हणजे वाईट मुलांच्यापासून किंवा मुलां असं म्हणता येणार नाही, पण वाईट लोकांपासून आपण कसं वाचू शकतोय याचं मी थोडा त्यांना एक म्हणजे डेमो दिला होता की उभारून म्हणजे स्टँडिंग मध्ये तुम्हाला काय काय करता येते. असं नाही की तुमचे ड्रेसच पाहिजेत कराटेचे तरच तुम्हाला संरक्षण करता येते, असं काय नाहीये. तुम्हाला कसे थोडे एक पॉइंट्स असतात की जे तुम्हाला जर माहीत झाले की आपण हे केलं की आपल्याला मिळतं ते, आपण कसं म्हणतो नाक दाबलं की तोंड उघडते, त्याच्यामुळं ते हळूहळू कसं असते, एकदा बायकांना समजलं किंवा मुलींना समजलं की बॅड टच गुड टच ह्या गोष्टी समजल्या की मुली आपोआप तयार होतात. आणि मुलींना तो सेन्स जास्त म्हणजे चांगला असतोय की कोण गुड टच करते कोण बॅड टच करते. त्याच्यामुळे हळूहळू होता होता ना ते मुलींना आपोआप संरक्षण, म्हणजे आता मला जर बॅड टच केलाय तर मी त्याला कसं हे करायला पाहिजे, डिफेन्स करायला पाहिजे, हे या कराटे, किक बॉक्सिंग, सिक्कई, आपण जुडो वगैरे यासारख्या जे क्षेत्र आहेत त्या क्षेत्रातून ते संरक्षण म्हणजे काय हे फक्त पोरींना पहिला सांग म्हणजे सांगितलं पाहिजे घरच्यांनी की आपल्याला जर एखाद्या व्यक्तीनं टच वगैरे केला तर आपलं संरक्षण, आपण आपलं संरक्षण केलं ना तर पुढच्या वेळी जी वाईट व्यक्ती आहे ती आपल्या नादाला किंवा आपल्या वाटेला देखील जात नाही. त्यामुळे संरक्षण ही आता आत्ताच्या काळाची गरज आहे.
काळाची गरज बनली.
गरज.
समाजामध्ये बारा घटना ह्या वर्षभरात घडल्यात. मग आता तुम्ही मार्शल आर्टच्या माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल?
घरच्यां मला सर्वप्रथम पालकांना एक विनंती करायची आहे. आता मुलीं मुलींना आपण प्रोटेक्ट करतोच, पण कुठंपर्यंत करतो? आपलं घर, शाळा. पण बाहेर तुम्ही दरवेळी त्यांच्यासोबत फिरू शकत नाही किंवा दरवेळी एखाद्या मुलीचा भाऊच तिच्यासोबत प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही. किंवा एक मुलगी आहे, आता ही मुलगी आहे, हिच्यासोबत काहीतरी इन्सिडन्स घडला तर ती तिचं संरक्षण पण करू शकत नाही आणि दुसरी मुलगी तिला मदत देखील करत नाही. म्हणजे एक भीती असते की आपल्याबद्दल म्हणजे वाईट काहीतरी होईल किंवा म्हणजे आपल्या इथं कसं आहे माहितीये, बदनामीला जास्त लोक घाबरतात स्वतःच्या. घरचे देखील बदनाम मुलीच्या बदनामीला जास्त घाबरतात. जर मुलगी जर स्वतःचं संरक्षण करत असेल, आपल्या मुलीला सांगायचं की तू नड बिंदास, मी आहे तुझ्या पाठीशी. ज्यावेळी तुम्ही अशा वाक्यात पद्धतीनं बोलताय त्यावेळी एक तुमची मुलगी एक वेगळ्या लेवलवर जाते. जर तुम्हीच म्हटला की जाऊ नको, म्हणजे तुम्ही ज्यावेळी मुलींना अडवत असताय हे करू नको ते करू नको, त्यावेळी त्या मुलींना तेच करायचं असतंय. म्हणजे एखाद्या व्यक्तीला आपण सांगतोय ना हे करायचं नाही, तर त्या व्यक्तीला त्या गोष्टीमध्ये जास्त इंटरेस्ट असतोय. त्याच्यामुळं डान्स क्लास, योगा क्लास ठीक आहे, पण त्याबद्दल तू म्हणजे आता शाळा कशी आपल्याला एज्युकेशन जसं शिक्षण महत्वाचं आहे तसं मुलींचं संरक्षण देखील तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुलांचा तर रेट आहेच, म्हणजे हे जे गेम्स आहेत ते शिकायला, पण आता आपण बघतोय की आपल्या भारताला रिप्रेझेंट करताना मुलांच्या बरोबरीने आपल्या मुली देखील उभारल्यात. आणि आता सरकारी नोकरीमध्ये देखील M P S C U P S C मध्ये देखील स्पोर्ट्स कोटा नावाचा एक वेगळा हे आहे की ज्या स्पोर्ट्समधनं ज्या मुली येतात त्यांना सरकारी पोस्ट दिल्या जातात. मग हे karate, kick boxing, taekwondo, martial art वगैरे आहेत, त्या देखील मुलींना त्याच्यामध्ये वेगळा म्हणजे कोटा आहे, स्पोर्ट्स कोटा, त्यातून त्यांना ऍडमिशन मिळते. मग हे मार्शल आर्ट फक्त संरक्षणासाठी नाही तर पुढचं भविष्य देखील सिक्युअर करते मुलींचं. मला असं म्हणायचं की पॅरेंट्सनी म्हणजे डान्स, आपण जे स्केचिंग म्हणजे स्केच, स्केटिंग वगैरे सारखे जे कोर्स आहेत त्याबरोबर जरा मार्शल आर्ट, किक बॉक्सिंग या देखील जे क्षेत्र आहे तिकडे देखील आपल्या मुलींच्याकडे लक्ष द्यावं आणि त्या साईडला मुलींना वळवलं तर उत्तम. कारण आपली मुलं मुलगी संरक्षण म्हणजे संर राहिली व्यवस्थित तर आपलं घर देखील देखील सुरक्षित राहू शकते आणि आपली मुलगी सुरक्षित तर घरचे सुरक्षित राहतील. आणि एक मुलगी जर सक्षम बनली तर तिच्या सोबतच्या ज्या राहणाऱ्या मुली देखील असतात त्या तितक्या संरक्षित म्हणजे राहतात सुरक्षित. त्यामुळे मार्शल आर्टच्या माध्यमातून मी एक पॅरेंट्सना विनंती करते की ज्या या उन्हाळ्याच्या ज्या सुट्ट्या आहेत मुलांना तुमच्या डान्स शिकवू नका किंवा वेगवेगळे कोर्स शिकवू नका असं माझं अजिबात म्हणणं नाहीये, पण त्या बरोबर आपल्याला एक म्हणजे आपल्या मुलींच्या अंगात एक गुण यायला पाहिजे की कुठं जरी गेलं, जरी मुली मुलींची जरी भांडण झाली, मला असं म्हणायचं की मुली मुलींनी भांडलंच पाहिजे किंवा कुस्तीच केली पाहिजे असं नाही, पण ज्यावेळी आपण चुकीचे चुकीचे बरोबर ज्यावेळी ठरतोय किंवा या मुलांच्या बाबतीत ज्या आपल्या म्हणजे बलात्कारासारख्या ज्या घटना घडतात, जर मुलगी आता जर माझ्या म्हणजे मला असं म्हणायचं नाही की मी स्ट्रॉंग आहे, पण माझ्यासारख्या ज्यावेळी मुली कराटे शिकल्या असतील त्यावेळी आरेला कारे म्हणता आलं पाहिजे. एखाद्या मुलग्याने जर हात उचलला तर आपल्याला त्याला प्रत्युत्तर करता आलं पाहिजे, तिथून पळ काढता आला नाही पाहिजे. त्यामुळे मला असं म्हणायचं की हा समर कॅम्प जो आता जो चालू होणार आहे त्यामुळे शक्यतो पॅरेंटनी जेवढं शक्य आहे आपल्या जवळच्या कराटे, किक बॉक्सिंग, तायक्वांदो यासारख्या क्लासमध्ये आपल्या मुलींचं ऍडमिशन करा.
आता बघायला गेलं तर क्रीडा क्षेत्र हे महिलांसाठी न असता ते पुरुषांसाठी जास्त आहे. आणि क्रीडा क्षेत्र म्हटलं की आपण खो खो, कबड्डी हे सगळं बघितलं तर आपल्याला मुलं दिसतात तिथं. मग क्रीडा क्षेत्र हे मुलींसाठी कितपत सुरक्षित आहे, काय वाटतं?
मुलांचं प्रमाण कसं आहे, पूर्वी ज्यावेळी जो एकोणीसशेचा नव्याण्णवचा अठ्ठ्याण्णवचा जो कालावधी होता नव्वद पासूनचा, त्यावेळी आधी पूर्वी कसं व्हायला लागलं आपल्या इथं पुरुषांना जास्त प्राधान्य देत होते प्रत्येक ठिकाणी. मग ते शिक्षण, क्रीडा, प्रत्येक ठिकाणी आपल्या घरचे जरी जे काही निर्णय घ्यायचे असायचे ते पुरुषांच्याकडे जास्त असायचे. त्याच्यामुळे महिलांना इतकं जास्त पद्धतीनं म्हणजे कोणत्याही गोष्टीत सहभागी घेत. पण जो दोन हजारचा जो काळ चालू झाला म्हणजे हळूहळू महिलांचं त्यात योगदान वाढत गेलं.
हम्म.
मग योगदान वाढत गेल्यामुळं एक दोन असे इन्सिडेंट्स घडतात. आता ज्या ज्या बारा घटना घडल्या ज्या एक दोन तीन महिन्यातच घडल्या, त्यामुळं घरच्यांवर एक वेगळं प्रेशर यायला चालू झालं. म्हणजे ज्यांची मुलगी लहान आहे त्या लोकांच्यावर असं प्रेशर यायला लागलं की आपली मुलगी सुरक्षित आहे की नाही.
हम्म.
मग त्यामुळं कसं व्हायला लागलं की पॅरेंट्सनी म्हणजे जे पॅरेंट्स खेळायला मुलींना गल्लीत पाठवत होते त्यांनी ते त्यांचं जे एक कोटिंग म्हणजे क्षेत्र होतं तेच बंद केलं.
हम्म.
म्हणजे जोपर्यंत आपल्या मुली चार लोकांच्यात वावरणार नाहीत त्या त्याशिवाय मुलींना कळणार कसं की आपण कुठपर्यंत योग्य आहे किंवा आपण आपली कपॅसिटी काय आहे त्या मुलींना कळणारच नाही.
हम्म.
तुम्ही कसं माहिती का, जसं तुम्ही शिक्षणाला महत्व देताय ना तसं तुम्ही ह्यासारख्या क्रीडा क्षेत्राला पण तुम्ही महत्व दिलं पाहिजे. क्रीडा क्षेत्र, सामाजिक क्षेत्र असू दे किंवा राजकीय असू दे. त्यामुळे मुलींना तुम्ही आता बघताय की वेगवेगळं स्थान मिळायला लागले मुलींना, वेगवेगळ्या त्यांना जे मुला मुलींचा जसा सहभाग मुलांचा जसा सहभाग आहे तसं मुलींच्या सहभागासाठी आपलं सरकार देखील काम करते. मग त्या ज्यावेळी तुम्ही क्रीडा क्षेत्रात जाताय त्यावेळी तुम्हाला थोडे वाईट अनुभव येणार, थोडे चांगले अनुभव येणार. पण आपण दरवेळी असं म्हणून चालणार नाही की आपल्याला वाईटच अनुभव येणार आहेत, ते सुरक्षित नाहीये. ज्यावेळी तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवताय त्यावेळी तुम्ही सगळ्या क्षेत्रात सुरक्षित असताय. आणि असं नाही की कुठलं क्षेत्र वाईट नाही आहे किंवा कुठलं क्षेत्र असं एकदम सेफ नाही आहे.
हम्म.
आताचा काळ असा झालाय की मुलांचं जे प्रमाण आहे किंवा मुलींचं जे प्रमाण आहे त्यांना एक मेच्युरिटी नावाचा जो प्रकार आहे, आपल्याला जो टीन एज मध्ये यायचा ना, म्हणजे एक पंधरा सोळा सतरा टाईप मध्ये, तो ह्या मुलांमध्ये जरा लवकर आलेला दिसतोय. मग त्याच्यावर ते आपलं मोबाईल असू दे, टीव्ही असू दे, गुगल, इंस्टाग्राम, टेलिग्राम, ह्यामुळे ना त्या मुलांवर एक मेच्युरिटी किंवा त्यांना जे बघ ते बघतायत त्यांच्यामुळे त्यांना एक मेच्युरिटी फार लवकर आले.
त्याच्यामुळं आपण म्हणजे आपण ज्या वयात आपण एकदम लहान निरागस होतो त्या वयात देखील ह्या मुलांना कळतंय की अरे बाबा म्हणजे काय योग्य आहे काय अयोग्य आहे.
काय?
मग ते हळूहळू आता ते कसं फक्त मुलांच्यात होत नाही, ते मुलींच्यात देखील होतंय की कुठलं म्हणजे आता आपल्याला काही गोष्टी होत्या की ज्या चौदाव्या तेराव्या वर्षात कळल्या जायच्या, पण त्या आता मुलींना दहाव्या वर्षातच सांग म्हणजे कळतात आणि घरातले ऑलरेडी सांगतात.
हम्म. या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा क्रीडा क्षेत्रातील अनुभव तुम्ही इथं शेअर केला, त्याचबरोबर घरच्यांचा सपोर्ट किती महत्त्वाचा असतो हे सुद्धा सांगितलं. महत्त्वाचं म्हणजे समाजामध्ये जगत असताना महिलांना स्वसंरक्षण किती महत्त्वाचं आहे, स्वसंरक्षण काळाची गरज बनले हे सुद्धा तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून सांगितलं. तुम्ही आज इथे आलात आणि तुमचा मोलाचा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.